Hello and welcome back to my channel. I hope तुम्ही सगळे छान असणार आणि मी पण खूप छान आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही डोहाळे जेवणाच्या प्रोग्राममध्ये काय काय मज्जा केली, मस्ती केली, गेम्स खेळले ते सगळं बघायला भेटणार आहे. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यात हा सुंदर क्षण येतो.
चला मग स्टार्ट करूया.
सो उत्सवमूर्ती इथे आलेले आहेत, म्हणजे होणारी आई आणि होणारी बाबा. सो एकदा दोघांसाठी जितक्या टाळ्या तुम्ही वाजवणार तितकंच प्रेम आणि आशीर्वाद तुम्ही त्यांना देता असं आपण गृहीत धरलेला आहे. टाळ्याचा आवाज मलाच येत नाही, त्यांना कसा पोचेल? हा, हे बघा उत्तम झालंय. मागची मंडळी ऊन भरपूर होतं सकाळी, ठाऊक आहे, पण टाळ्या वाजल्या पाहिजे थोड्याशा. सो एक छानसं आपण गाणं प्ले करणार आहे आणि त्या गाण्यावरती होणारी आई आणि होणारे बाबा एकत्र येणार आहे. ज्या क्षणी ते या मधल्या पाथवे मधून चालत येते, गडगडाट त्यांचं स्वागत करायचंय. जोपर्यंत ते मंचावरती पोहोचत नाही तोपर्यंत जितक्या टाळ्या वाजतील तितकंच प्रेम तुम्ही दोघांना देताय आणि येणाऱ्या बाळाला देणार आहे. सो टाळ्या वाजत राहायला पाहिजेत. य दादा थोडासा वॉल्यूम, येस, रिदम वरती, रिदम वरती, जसं गाण्याचा रिदम असेल तसा. क्या बात आहे, सुंदर. जी व्यक्ती सगळ्यात मोठ्याने टाळ्या वाजवेल त्यांना गोव्याला जायला मिळणार आहे. ऑफकोर्स ऑफकोर्स तुम्हाला बसावंच लागेल. बर, एक छोटासा आपण कार्यक्रमाला सुरुवात करतोय. पारंपरिक म्हणजे ओटी भरणार आहोत आपण होणाऱ्या आईचे, पण तत्पूर्वी काही प्रश्न आहेत. जर तुम्हाला त्याचं उत्तर ठाऊक असेल, बसल्या जागेवरती हात वरती करायचा. प्रश्नामध्ये उत्तरा तुम्हाला ऑप्शन्स आहेत. म्हणजे ज्या कोणाला वाटतंय की येणारं बाळ लक्ष्मी असणार आहे त्यांनी हात वरती करायचा आहे, किंवा येणारं बाळ विठ्ठल असेल असं आपण गृहीत धरूया. ठीक आहे, विठ्ठल रखुमाई असं आपण बोलूया. किती जणांना वाटतं लक्ष्मी आहे त्यांनी हात वरती करायचा? बघूया किती मंडळी आहेत. क्या बात आहे, क्या बात आहे. मागे बरोबर किती जणांना असं वाटतं की विठ्ठल असणार आहेत? अरे देवा, काय खरं नाही. बर, असं किती जणांना वाटतं की जुळे असतील विठ्ठल रखुमाई? इकडे आवाज येत आहे. बर, म्हणजे बऱ्याच लोकांना असं वाटतंय की येणारं बाळ मुलगी असेल किंवा मुलगी असेल, पण जे कोणी आयुष्यात येईल त्याला आपण सगळे एवढं प्रेम आणि आशीर्वाद देणार आहे की जसे हे दोघे हसत खेळत आज इथपर्यंत आहेत, इथून पुढचं आयुष्य असेल तसं ते बाळ सुद्धा तसंच राहणार आहे. एकदा येणाऱ्या बाळासाठी टाळ्या वाजवल्या पाहिजे तर जोरदार. तुम्हाला ऑडियन्स मध्ये जायचंय, ऑडियन्स मध्ये जाऊन बाळाच्या रिलेटेड ठीक आहे, बाळाच्या रिलेटेड वस्तू घेऊन यायचे. जो जितक्या जास्त वस्तू घेऊन येईल, बरं ज्या वस्तू तुम्ही घेऊन येताय त्या वस्तू का आणल्या ते पण तुम्हाला सांगायचंय. ठीक आहे, आणि ते पर्सनल वस्तू म्हणजे बँक्वेटचा बलून वगैरे काढून घेऊन यायचा नाहीये. ठीक आहे, आईकडे, मावशीकडे, आजी, दादा, मामा, काका यांच्याकडे जाऊन त्या घेऊन यायचं. काही आणू शकता. हे बाळाला असं असं होईल. समजा तुम्ही मोबाईल फोन आणला, तुझं नाव मितालीने समजा मोबाईल फोन आणला आणि आपण तिला विचारलं की मिताली मोबाईल फोन का आणलास, तर तू उत्तर काय देशील? अरे देवा, हिच्याकडे बाळाला अजिबात पाठवू नका. ठीक आहे, उत्तर काही असेल, असं उत्तर असलं तर उत्तम असणार आहे. ठीक आहे, जर तुम्हाला ठरवायचं तुम्ही आणलेल्या वस्तू त्याचं उत्तर काय असेल, ज्यांचं उत्तर आपल्याला सगळ्यात जास्त आवडेल या पहिल्या गेमची ती असणारे विजेता. बघूया मावशा जिंकतायत. तिने डायरेक्ट तिकडे. ठीक आहे, बाळा बाळ बाळ असेल ना छोट, त्याच्या रिलेटेड कुठलीही वस्तू घेऊन यायची. हा, ती वस्तू घेऊन आल्यानंतर ती वस्तू तुम्ही का आणली आणि ते बाळाच्या रिलेटेड कसं आहे ते तुम्हाला सांगायचं आहे. जर या सगळ्यांपैकी ताई तुझं उत्तर सगळ्यात उत्तम आणि वेगळं असेल तर ह्या राऊंडची तू विनर. ठीक आहे, वेळ आहे तुमच्याकडे. आपण पहिला राऊंड करतोय. तीन, दोन आणि एक. ऑडियन्स मध्ये जायचे, कोणाकडून पण ती वस्तू मागून घेऊन यायची. दादा थोडंसं म्युझिक प्ले केलं तरी चालेल. बर, सगळ्यात पहिली काकी आलेली आहे. Very good. काही घेऊन या, इथे बरीच बाळं आहेत, लहान बाळं, त्यांचं डायपर वगैरे मिळतंय का बघा.
ए एक एक नाही आणायची वस्तू, जेवढ्या जमतील तेवढ्या.
अरे वा, व्हेरी गुड. बर, तर ज्या वस्तू तुम्ही घेऊन येणार आहात त्या वस्तू का आणल्या ते पण सांगायचं बरं का. तो जितके जास्त आणशील तितकं जास्त उत्तम होईल बरं का.
एकच आणले तिने.
हा, अरे देवा, तुमच्या घरी बाळ आहे? हा, एक वेगळी बॅगच असते मग. दुसरं आपल्या बाळाचं नाही आणायचं. तीन, दोन आणि एक. चला, आपण तुमचं नाव?
माधवी कचरे.
बर, माधवी ताई, तुमच्याकडून आपण सुरुवात करणार आहोत. तीन वस्तू तुम्ही आणल्या.
डायपर.
आणि पर्स, कारण बाळाचे लाड करण्यासाठी खूप लोक येतात, ते कॅश तर बघायला.
आतापर्यंत दोन उत्तरं मला जाम आवडली. एक त्या बाजूने होतं की लहानपणी तर बाळाची सगळीच काळजी घेणार, पण मोठं झाल्यानंतर त्याला मेकअप कोण करणार? तर उत्तम. आणि इकडे सगळ्यात महत्वाचा पॉइंट आयुष्यातला, पैसे. आज मी सुद्धा मुंबईवरून येते. नाही नाही नाही, मी प्रीतीसाठी आलोय. बर, हे खूप महत्वाचं ठरलेलं आहे की बाळाला भेटायला जी कोणी व्यक्ती पहिल्यांदा भेटत असेल की आपल्या परंपरेत आपण गावी वगैरे असतो तर आपण बाळाच्या हातात काहीतरी ठेवतो. म्हणजे विचार करा, ज्या क्षणी बाळ हिच्याकडे असेल आणि बाळाच्या हातात तुम्ही काही ठेवलं तर ते तिच्या पर्समध्ये जाणार.
अच्छा, बाळाची राहील, ओके, मग उत्तम. बरं, डायपरचा अजून काय उपयोग असतो?
त्यांचे आई वडील दोघं जॉब करतात, मग त्यांचा टाइम सेव्ह होईल.
हा, दिस इज, हे उत्तर मला पटलंय. म्हणजे आई वडील दोन्ही, आजच्या पिढीमध्ये दोन्ही आई आणि बाबा वर्किंग असतात, मग त्यावेळी टाइम वाचवण्यासाठी डायपर. बरं, इथे बरीच मंडळी आजी असतील ज्यांनी डायपर हा प्रकार आत्ता आत्ता बघितलाय, तर कधीतरी आपल्या मुलीला किंवा मुलाला बोलत असेल, काय हे घेऊन आलाय, तुझ्या वेळी असं नव्हतं. काकू हसल्या आणि एकदम मनापासून हसल्या. बर, मला तुमचं नाव सांगा.
कविता भोसले.
बर, हे बरोबर आहे का, डायपर वापरलं पाहिजे की नाही पाहिजे?
वापरायला पाहिजे. आजच्या पिढीनेच वापरायला पाहिजे.
क्या बात आहे, एकदा का- ताईंसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आजच्या पिढीने डायपर नक्कीच वापरलं पाहिजे. बरं, मी आता पुन्हा एकदा गेमकडे वळतो. ऑडियन्स मधून ह्या चौघीमधून तुम्हाला उत्तर सगळ्यात जास्त कोणाचं आवडलं? कंटेस्टंट नंबर एक, दोन, तीन, चार. एक साठी कोण कोण वोट करते त्यांनी फक्त हात वरती करा. आजी हिने रुमाल आणि बाळाला थंडी वाजायला म्हणून फक्त सॉक्स घालायचे. हा, बाकी जसे, अच्छा, socks is very necessary, very good answer. तर किती लोकांना वाटतं की हिचं उत्तर एकदम फनी आहे, त्यांनी हात वरती केलं पाहिजे? क्या बात आहे, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, क्या बात आहे, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा. अरे देवा, व्हेरी गुड, सोळा यार. दिस इज, बाळाला कपडे घाला, सॉक्स घाला, थंडी वाजणार आहे. बर, आता मी विसरलो, मावशी नाही नाही
काकी.
मावशी काकी दोन्ही, ओके. तिने बघा डायपर आणि पर्स, बाळाची पर्स, हिचं उत्तर किती लोकांना आवडलंय? अरे बरेच मंडळी आहेत. म्हणजे आपण असं बोलायला चुकीचं नाहीये की भाग्यश्रीला आपण या राऊंडचं विनर ठरवू शकतो. सो एकदा भाग्यश्रीसाठी जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत. आणि ह्या ग्रुपमधून नाही, मेकअप महत्वाचा आहे. बरं, आता तुमच्या लोकांमध्ये एक तुम्ही जायचंय आणि एक व्यक्तीला नॉमिनेट करायचं आणि त्यांना इथे आणून उभं करायचं आणि तुम्हाला बसायचंय. तर तुम्ही ठरवा तुम्ही कोणाला इथे आणणार आहे.
हे जा जा, तू पण जा आता, तू पण जा.
कोणी चालेल, घरातली मंडळी, पाहुणेपैकी मंडळी, आजी, कोणी चालेल, ठीक आहे, पण फिमेल असली पाहिजे.
जा, ऐक ऐक काय अनाऊन्स केलं. ए तूच ए बाबा,
ओके, फिमेल असली पाहिजे, फिमेल असली पाहिजे. ओके, एक इकडे, अजून एक, अजून एक, काय देऊ? चॉकलेट? या या या, त्याची. येस, आजी तुझं नाव काय? तिने बरोबर गेम मेजरमेंट आलं असतं.
दोघांना चालेल ते,
<laughs> बर, आता एक एक व्यक्ती तुम्ही मेजर करा.
दोघांना चालेल.
सुरुवात तुमच्यापासून करूया. नो चिटिंग आहे बरं का. हा, नाही नाही नाही, मोठा आहे, मोठा आहे. किती मोठा झाला? अरे एकदम ईरा आजीसाठी जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत हा. एकदम परफेक्ट घेतलेलं आहे त्यांनी. क्या बात आहे. आतापर्यंत आपण असं येस, क्या बात आहे. सगळ्यात प्रथम तुमचं नाव?
यश पाटील.
यश दादा आणि विपुल आणि यश दादा, काका, मामा.
विपुल.
मामा, एकच मामा आलाय बरं का. या मामासाठी जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत. मला मामा कोण कोण आहेत माहिती आहेत, पण काय ते काय खुर्ची सोडायला मागत नाहीयेत. या या या, लवकर या, लवकर या. तू बी आहे? अरे वा, व्हेरी गुड. ये ये ये, नाही तर मी येतो. <laughs> ये ये ये, इकडे दोन आहेत, इकडे एक जण कमी, विपुलला कमी पडतो. ये विपुलच्या टीम मध्ये ये. बरं आता तुम्ही दोघे इथे आहेत. विपुल तुझ्यासाठी. अरे क्या बात आहे, अमेझिंग. सो आता तुम्हाला चौघांना मिळत आहेत वीस सेकंद, बरं का. वीस सेकंद मध्ये तुम्हाला ऑडियन्स मधून जाऊन कमीत कमी अजून दोन व्यक्तींना घेऊन यायचंय. ते मामा असू शकतात, काका असू शकतात, दादा असू शकतात, आजोबा असू शकतात, कोणी पण मेल व्यक्ती असले पाहिजे. ठीक आहे. जी व्यक्ती सगळ्यात पहिली दोन व्यक्तींना इथे घेऊन येते त्यांना एक बोनस पॉइंट मिळू शकतोय बरं का. सो वेळ सुरू होते तुमच्या दोघांची आत्ता. बघूया कोण घेऊन येते. लवकर लवकर लवकर. दोन व्यक्ती आहेत बरं का, कोणी असू शकतात. मामा, तुमचे मामा, बाळाचे मामा, बाळाचे आजोबा, तुमचे आजोबा.
अरे पळा, बाबांना उचलून आले. ए तिकडे नको ना, बाबांना घेऊन आले मिताली, बाबांना घेऊन आले.
क्या बात आहे, व्हेरी गुड यार. ही तुमची टीम. एक दोन तीन चार. आजोबा तुम्ही इकडे त्यांच्यासोबत. येस, क्या बात आहे. एक दोन तीनच. एक इकडे कोण येत इकडे? ए, तू कुठे बसतो? तुला बिचारे दुपारपासून मामाला सगळेच म्हणतात त्यांना काहीच माहिती नाही. त्यांना हे कोणा यांना माहिती? त्यांनी सरेंडर केला, मला नाही माहिती काय. बर, विपुलने जसं सांगितलं की बाळ लहान असताना सगळ्यात जास्त आपण त्याच्याबरोबर खेळतो, बरोबर. बर, तुम्ही जेव्हा बाळाबरोबर खेळता ह्या गेम मध्ये तुम्हाला आम्हाला बघायचं की तुम्हाला खेळता येतं का, बरोबर की नाही? तुम्हाला जर खेळता येईल तर तुम्ही बाळाला खेळवू शकता. आता ही तुझी टीम आहे आणि आईची टीम. बघा किती लोकांना असं वाटतं ह्या लोकांना बघून ही आईची टीम आहे आणि ही बाबाची टीम आहे. कोणती टीम जिंकू शकते? आईची टीम.
इकडची मंडळी लगेच बाबा बोलते, तिकडचे म्हणतात हा बरं वाटतं, हवा सुटले, छान आहे, काय चाललाय कार्यक्रम चालू द्या. बर, आईची टीम आणि बाबांची टीम, ठीक आहे, दोन टीम आहेत. काही वस्तू मी तुम्हाला देणार आहे, त्या वस्तू तुम्हाला फक्त एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे पास करायच्या. जसं दुसऱ्यांचा चेहरा इकडे आपल्या ऑडियन्सकडे असणार आहे. जी व्यक्ती शेवटची उभी राहणार आहे ती सगळ्यात मागे उभी राहणार, जी व्यक्ती सगळ्यात पहिली उभी असणार आहे ती इथे पुढे उभी राहणार आहे. ठीक आहे, जो डिसाईड करा की तुमच्या टीम मधून कोण पहिला आहे आणि कोण दुसरा आहे. ठीक आहे, थोडंसं पुढे या, चार जण तयार. तुमच्या टीम मधून पहिलं कोण येत आहे? या मग. शेवटची जी व्यक्ती असेल, गेम सगळा तुमच्यावरती असणार आहे बरं का. हा. दोघे जण तुम्ही आहेत. आता हे माझ्याकडे काही पेपर ग्लास आहे, ठीक आहे. प्रत्येक टीमला मी पाच पेपर ग्लास देणार आहोत. ठीक आहे, ह्याच्यातून पाच ग्लास काढून घ्यायचे.
ते खाली ठेवू ना ग.
हा पेपर ग्लासला तुम्हाला मागच्या व्यक्तीला द्यायचा आहे, One by one.
चालू करू?
जोपर्यंत पहिला ग्लास शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत दुसरा ग्लास स्टार्ट करू शकत नाही. ठीक आहे, ज्या क्षणी दुसरा शेवटपर्यंत पोहोचला, तिसरा पोहोचला, चौथा, पाचवा, ज्या क्षणी पाचही ग्लास तुम्हाला मिळतील तुम्हाला येऊन इथे खाली ठेवायचं. ज्या क्षणी तुम्ही खाली ठेवला, गेम तिथे संपणार, बाबाची टीम जिंकणार. ठीक आहे, जर मामा तुम्ही सगळ्यात पहिले ग्लास आणून इथे ठेवलात तर आईची टीम जिंकणार, म्हणजे तुम्ही जिंकणार. बरं, आता तुम्ही हे ग्लास एकमेकांना देणार कसे? अजून काढा, कसे देणार?
अरे ते हवा हे करून मोठे.
ठीक आहे, ह्याच्यातला एक स्ट्रॉ घ्या.
काय फूक मारायची?
हवानेच ते
आता ते स्ट्रॉ जे आहेत त्या स्ट्रॉ मध्ये ग्लास ठेवायचा आहे,
तोंड फिरवायचं.
ठीक आहे, आणि मागच्याला तो पास करायचा आहे. बस एवढंच. किती सोपं आहे ना. <laughs> तो ग्लास तुम्हाला हातात नाही पकडायचा आहे,
त्याच्यातच अडकायचा एकच.
ठीक आहे, असा अडकवला उत्तम, असं द्यायचं आहे. पण जो स्ट्रॉ आहे तो तुम्ही हातात नाही पकडू शकत,
तोंडात.
तोंडात.
तो स्ट्रॉ तुम्हाला तोंडात पकडायचा आहे. हा, आता ते कसं राहील ते तुम्ही ठरवा, आम्हाला खेळायचंय. ठीक आहे, तो स्ट्रॉ तोंडात असणार आहे, तो ग्लास त्या स्ट्रॉ वरती असणार आहे, मागे वळायचा आहे, मागच्या व्यक्तीला त्या स्ट्रॉच्या मदतीने तो ग्लास घ्यायचा आहे आणि त्याच्या मागच्या व्यक्तीला द्यायचा आहे आणि त्याच्या मागच्या व्यक्ती मामाला देणार आहे. Three two and go. टाळ्या वाजल्या पाहिजेत. आम्हाला तोंडात स्ट्रॉ ठेवायचा, तोंडात. हा, आता घ्या एक, व्हेरी गुड. परत त्याच्यावर ठेवा, परत त्याच्यावर ठेवा. अरे देवा, पडला नाही पाहिजे, पडला नाही पाहिजे. आजोबा थोडस खाली वाकायचंय. हा, व्हेरी गुड, व्हेरी गुड, क्या बात आहे. आईची टीम चांगली खेळते बरं का. नाही, हातात ठेवा, हातात ठेवा मामा, हातात ठेवा. नाही नाही, मागे जायचं, मागे जायचं. सगळे ग्लास येतील, सगळे ग्लास येतील, पाचही ग्लास येणार आहे. तो ग्लास काढायचा आहे मामा, हातात धरायचा आहे. हा, येस येस. बघूया कोणती टीम जिंकते. अरे इकडे दोन ग्लास झाले. बाबाची टीम सुपर फास्ट आहे बरं का, बाबाची टीम. क्या बात आहे, क्या बात आहे, व्हेरी गुड. अरे रोज घरी हेच करतात. अरे वा वा वा, काय खरं नाही बरं का. हो. गेलं ना, हरलं ना, हरले हरले. खाली पडलं नाही पाहिजे बरं का. क्या बात आहे, क्या बात आहे. हो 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 हो, शेवटचा इकडे. अरे व्हेरी गुड, व्हेरी गुड. पुन्हा वेळ आहे, करा करा करा, पोचवा ग्लास मागेपर्यंत. हा, स्ट्रॉबेरी ठेवायचा. वा. बर, एकदा दोन्ही टीम साठी जोरदार टाळ्या जिंकलेली आहे. बाबा तुम्हाला खेळायची खूप प्रॅक्टिस करावी लागेल बाळासोबत. रोज युट्यूबला एक गेम बघून ठेवा. अगदी काही महिन्यातच बाळ येणार आहे आपल्या आयुष्यात. सो यावेळी एकदा आईच्या टीमसाठी जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत. आणि पुन्हा जसं मी सुरुवातीला सांगितलं की हे जे तुम्हाला मिळत आहे, हा ते प्रिंट होतंय, गोव्याला जायचं तिकीट प्रिंट होतंय बरं का.
नाही, प्रीतीकडनं गोव्या गोव्याला जायचं तिकीट ना प्रीतीकडून.
जसा हा कार्यक्रम संपेल, प्रीती मॅडम कडे जायचंय, आपापलं गोव्याचं जायचं तिकीट घ्यायचंय, यायचं तुम्हाला स्वतःला करायचंय. फक्त यायचं की नाही तिथे गोव्याला स्थायिक व्हायचं तुम्ही. एकदा या विनिंग टीम साठी जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत.
आपल्या मुंबईची कॅडबरी.